Ravindra Mahajani यांच्या पत्नीने त्यांच्या पुस्तकात ravindra mahajani यांच्याबद्दल अनेक खुलासे केले आहेत. या खुलासांमध्ये त्यांच्या पुण्यातील एका घराचाही समावेश आहे. पुण्याच्या कोथरूडमध्ये ravindra mahajani यांची पत्नी माधवी यांच्या आईने सहा गुंठ्याची जमीन घेतली होती. तिथे ravindra mahajani यांनी तीन मजल्याचं घर बांधलं होतं. या घरामध्ये स्विमिंग पूल देखील बनवला होता. कोथरूडच्या एल आय सी कॉलनीमध्ये हे घर होतं. ते घर बांधत असताना लिफ्ट करायची राहून गेली, त्यामुळे जिना चढायचा त्रास व्हायला लागल्यानंतर ravindra mahajani यांनी तिथे जायचं बंद केलं. आता या घराचं पुढे काय झालं असा प्रश्न त्यांच्या चाहत्यांना पडला असेल. तर ravindra महाजनींचे सुंदर घर आजही अज-, अजूनही तिथेच आहे. ravindra mahajani यांनी बांधलेल्या याच घरात पहिल्या मजल्यावर गश्मीरने gashmir ravindra mahajani या नावाने त्यांचा डान्स स्टुडिओ सुरू केला आहे. गश्मीर कामानिमित्त मुंबईत राहतो, पण आजही माधवी महाजनी या घरात राहतात. आधार म्हणून त्यांनी तिथे काही मुलींना पेइंग गेस्ट म्हणून राहण्याची सुविधा करून दिली आहे. पस्तीस वर्षापूर्वी ravindra महाजनींनी या जमिनीवर बांधलेलं त्यांच्या सुंदर घराचं कौतुक आजही होतं. तर मग तुम्हाला ravindra mahajani आवडतात का? त्यांचा कोणता सिनेमा तुम्हाला खूप आवडतो हे आवर्जून कमेंटमध्ये सांगा आणि एस बी मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.